अमरावती महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकोणीस साईनगर अकोली येथून शिवसेनेने तीन अधिकृत उमेदवार मैदानात उतरवले असून प्रचाराला वेग आला आहे. शिवसेनेच्या अधिकृत पोस्टरद्वारे या तिन्ही उमेदवारांची नावे आणि निवडणूक चिन्ह जाहीर करण्यात आले आहेत. या प्रभागातून मंजुषा प्रशांत जाधव, विद्या वसंत गोरखेडे आणि प्रवीण प्रभाकर संगवाई हे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार आहेत.
मी मंजुषा प्रशांत जाधव, प्रभाग क्रमांक एकोणवीस, साईनगर अकोली या प्रभागामधनं लढते, उमेदवारी लढते आहे आणि ब गटामधनं माझा माझी उमेदवारी आहे. तर माझ्यावर जी पक्षाने जबाबदारी सोपवली की दोन वेळा या अगोदर मी निवडणूक लढून जिंकलेली आहे आणि अजून सु या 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 याच्यामध्ये सुद्धा मला निश्चितच चांगला प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे उमेदवार म्हणून मी माझी जबाबदारी तर पूर्ण करतेच आहे, पण या दोघांची जी जबाबदारी माझ्यावर पक्षाने सोपवली आहे ती निश्चितच निश्चितच एक नगरसेवक नाही तर आपल्याला या साईनगर प्रभागामध्ये तिन्ही नगरसेवक आपल्याला निवडून आणायचे आहे. एवढं आपल्या नागरिकांना मी आश्वस्त करते की आपल्याला चांगले नगरसेवक या भागामध्ये निवडून द्यायचे आहे. कारण काय होतं, नगरसेवक म्हणून आपण जेव्हा निवडणुकीला उभं राहतो, निवडून येतो, पण एकमेकांमध्ये स्पर्धा असते आणि ती चढाओढ जी असते ती प्रभागामध्ये एकमेकांमध्येच असते आणि त्याच्यामध्ये जो विकास नागरिकांना द्यायचा असतो तो विकास पूर्णतः होत नाही. त्या एकमेकांच्या याच्यामध्ये नागरिकांना त्यामध्ये याचा त्रास सहन करावा लागतो. आणि म्हणून मला नागरिकांना एक आश्वासन असं द्यायचं आहे की आपण सर्वांनी प्रामाणिक आणि जेव्हा आपण हाक मारतो त्यावेळी तो उभा राहणारा नगरसेवक आपल्या पाठीशी असला पाहिजे. कारण रस्ते, नाले, स्ट्रीट लाईट हे त्याची जबाबदारी आहे नगरसेवक म्हटल्यानंतर. पण याही पलीकडे आपण नगरसेवकाकडून ज्या अपेक्षा ठेवतो की आपण जेव्हा फोन करतो तर नगरसेवक फोन उचलला पाहिजे. त्यानंतर त्यांनी सकाळ, दुपार, संध्याकाळ न बघता जेव्हा जेव्हा नागरिकांनी हाक मारली तेव्हा तेव्हा तो उपलब्ध सहज सहजासहजी असला पाहिजे. कारण अनेक ठिकाणी आपण बघतो, याही प्रभागात आपण बघितलं असेल की अगोदर जे कोणते नगरसेवक होते तर अनेक ठिकाणी असे आम्हाला ऐकायला मिळतं की मी डुक्कर उचलणारा नगरसेवक नाही, माझ्याकडे ह्या तक्रारी येऊ नयेत. किंवा अनेक ठिकाणी आम्ही आता प्रचाराला फिरतो आहे तर असं नागरिक आम्हाला सांगतात आहे की मंजुषाताई आपणच एक नगरसेवक आम्हाला असे मिळाले की जेव्हा जेव्हा आम्ही तुम्हाला हाक मारली तेव्हा तेव्हा तुम्ही आम्हाला सहजच उपलब्ध झाल्या आणि आम्हाला आमची कामे करून दिलीत. म्हणून मला असं वाटते की माझ्यासोबत सोबत जर मला माझा भार कमी करण्यासाठी चांगले नगरसेवक जर निवडून खरोखर आपल्याला द्यायचे असेल तर माझ्या सोबतीला माझे जे सोप सोबती आहे प्रवीण भाऊ संगवई आणि विभाताई गौरखेडे यांना सुद्धा नागरिकांनी तेवढाच प्रतिसाद द्यावा एवढी मी नागरिकांकडून अपेक्षा करते.
पोस्टरमध्ये शिवसेनेचे वरिष्ठ नेते व पदाधिकाऱ्यांचे छायाचित्र असून धनुष्यबाण या शिवसेनेच्या चिन्हासमोरील बटन दाबून तिन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
मी नवीन चेहरा आहे, उमेदवार आहे. सुद्धा सुरुवातच केलेली आहे. प्रचाराला आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि ताईसोबत आहे. ताईंच्या पॅनलला घेऊन सगळे आम्हाला सपोर्ट करत आहे. बस.
एक मिनिट मॅडम.
मंजुषाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रवीण भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विभाताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लाडक्या बहिणीचा मान, लाडक्या बहिणीचा मान.
प्रभागात संयुक्त प्रचार, घरोघरी भेटी, स्थानिक प्रश्नांची मांडणी आणि विकास कामांचा अजेंडा घेऊन उमेदवार मैदानात उतरले आहेत. नागरी सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता, आरोग्य आणि मूलभूत विकास कामे या मुद्द्यांवर भर देत शिवसेनेचे उमेदवार मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. येत्या मतदानात धनुष्यबाण चिन्हाला मतं देऊन शिवसेनेच्या तिन्ही उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात येत आहे.
नमस्कार, मी प्रवीण प्रभाकर संगवई, प्रभाग क्रमांक एकोणीस ड मधून. मी नवीन चेहरा आहे, पण ताईच्या मार्गदर्शनात मी तयार होतो आहे. आणि आता मला हे सांगायचं आहे की बा ड गटामध्ये जी आहे फार कॉम्पिटिशन आहे, पण आम्ही नवीन चेहऱ्याला संधी मिळेल अशी मी लोकांकडनं अपेक्षा करतो आणि ताईच्या मार्गदर्शनात पुढे काम करत राहील.